आज आपण या व्हिडिओमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI बँकेच्या सर्व खातेदारांसाठी केंद्र सरकारची एजन्सी प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील सर्वात मोठी सरकारी bank state bank of India म्हणजे SBI बँकेत तुमचे किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्यांचे बँक खाते असेल तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. कारण केंद्र सरकारची सत्यता पडताळणी करणारी संस्था प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने दिलेल्या महत्त्वाच्या सूचनेकडे खातेदारांनो दुर्लक्ष करू नका. मागील काही काळापासून SMS म्हणजे मेसेज आणि कॉलच्या माध्यमातून ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. त्यामुळे तुम्ही पण अलर्ट व सतर्क राहिला नाही तर तुमची देखील मोठी फसवणूक होऊ शकते आणि तुमच्या आयुष्यभराची कष्टाची कमाई तुम्ही गमावून देखील बसू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. सायबर गुन्हेगार म्हणजेच हॅकर काही मिनिटात तुमचे बँक खाते रिकामे देखील करून टाकू शकतात. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI bank account बाबतीत सध्या सोशल मीडियावर एक मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या SMS म्हणजे मेसेज मध्ये असे म्हटले आहे की जर SBIच्या खातेदारांनी आपले पॅन कार्ड अपडेट केले नाही तर SBI त्यांचे युनो खाते बंद करेल. या SMS मध्ये म्हणजे या मेसेज मध्ये खाली एक लिंक देखील देण्यात आली आहे. त्यावर क्लिक करून ग्राहकांना म्हणजे खातेदारांना पॅन कार्ड अपडेट करण्यास सांगितले जात आहे. मात्र खातेदारांनो सावधान, भारत सरकारची press agency press information bureau म्हणजे PIB ने या व्हायरल मेसेजची सत्यता तपासून पाहिली आहे. PIB ने सांगितले आहे की हा मेसेज पूर्णतः खोटा, फेक व लोकांची दिशाभूल करून त्यांची फसवणूक करण्यासाठी पाठविला जात आहे. यामुळे अशा प्रकारच्या मेसेजवर अजिबात विश्वास ठेवू नका. PIB म्हणजे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने आपल्या फॅक्ट चेक अकाउंटवरून ट्विट करून सर्व खातेदारांना सांगितले आहे की SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या नावाने पाठवलेला हा मेसेज पूर्णपणे बनावट व फेक आहे. SBI bank कुणालाही मेसेजद्वारे त्यांची वैयक्तिक आणि खात्याविषयी माहिती अपडेट करण्यास कधीही सांगत नाही. अशा प्रकारे तुमची बँक खात्यासंबंधी माहिती शेअर करण्यास सांगणाऱ्या SMS ईमेलला अजिबात प्रतिसाद देऊ नका. तुम्हाला पण अशा प्रकारचा मेसेज, ईमेल आला किंवा ऑनलाईन फसवणूक झाल्यास त्वरित reportphishing@sbi.co.in यावर आपली तक्रार दाखल करा किंवा कोणत्याही प्रकारची ऑनलाईन फसवणूक झाल्यास केंद्रीय गृह मंत्रालयाचा हेल्पलाईन क्रमांक 1930 यावर कॉल करून आपली तक्रार नोंदवू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.